नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
3 नंबर रेडी राहा बरं का. ओ माऊल्यांनो, तिसरा तिसरा खायला जागा कुठे इकडून. हा, कळलं ना तुम्हाला? हा. ऐका आणा.
आणखी दोन गट तयार केले आहे मी. मला राशन भेटत आहे. याच्या पुढे पण मी गट तयार करणार, असेच व्यवसाय डेव्हलपमेंट करणार.
काय सांगाल सर, आज किट वाटप आणि मशीन वाटप आहे, काय सांगाल?
आज काहीच नाही सर, आमच्या महिला वर्गांना जे मध्यवर्गीय लेडीज आहेत त्यांना आज घरव्यवस्था आणि त्यांची परिस्थिती बिकट असल्यामुळं आपल्या संस्थेमार्फत त्यांना शिलाई मशीन आणि अन्नपूर्ण सामग्री वाटप भेटली गेली. त्याच्यामध्ये त्यांना कमीत कमी जे आता शिलाई मशीन त्यांना आज आपल्या संस्थेमार्फत त्यांना 5000 व्यवसाय हे आपल्या संस्थेच्या मार्फत प्रशिक्षण दिलं जातं. त्यांना स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी ही संस्था काम करत असते. आज आपली महिला 200-300 रोजाना खेडेगावातले लोक कामं करतायत, पण त्यांना आज माहिती नाही आयुष्यात पुढं कसं जायचं, काय करायचं. कष्टाळू कामं करतायत, पण तेवढा त्यांना बेनिफिट भेटत नाही जेवढा त्यांना भेटला पाहिजे. या संस्थेच्या मार्फत आज त्यांना आपण स्वतःच्या पायावर कसं उभा करायचं आणि त्यांचं इन्कम कशा पद्धतीने वाढलं गेलं पाहिजे आणि ते स्वतःमध्ये महाराष्ट्रामध्ये छोटा मोठा व्यवसाय कसा चालू करू शकतात, हे संस्था त्यांना शिकवते आणि प्रशिक्षण देत असते आणि त्याच्या माध्यमातून ते आयुष्यात पुढे जाऊ शकतात आणि स्वतःच्या पायावर उभा राहू शकतात.
सर, एकूण कुठून कुठून महिला किती आल्या?
आज कमीत कमी आज ह्या मीटिंगला कमीत कमी 1000 ते 1500 पब्लिक महिला आलेल्या आहेत. आज वाशिमपासून तर बुलढाणापर्यंत, जिल्ह्यापर्यंत, आज जामनेर, वाशिम आहे, शिर्डी आहे, त्याच्यानंतर वैजापूर आहेत, आज कोपरगाव आहे, भरपूर असे जिल्हा औरंगाबाद वगैरे सगळं इथं आलेले.
किती किट आणि किती शिलाई मशीनचं वाटप?
आज कमीत कमी शिलाई मशीनचे कमीत कमी 1000 वाटप याची अन्नपूर्ण सामग्रीची वाटप आहे 1000 आणि त्याच्यानंतर 100 मशनीची वाटप आहे.
100 मशीनची वाटप.
आपलं नाव सांगा सर.
संघर्ष संजय भालेराव.
एकदा सांगा.
संघर्ष संजय भालेराव चॅरिटेबल फाउंडेशनचा अध्यक्ष, अमित भाऊसाहेब खरात हे सचिव आहेत आणि त्याच्यानंतर आदित्य दत्तू केदारे हे को अध्यक्ष आहेत.
कोण कोण आलं होतं आज?
माझा फोन नंबर 7385307018. या आपल्या महिलांना पुढे नेण्यासाठी आणि त्यांना डेव्हलप करण्यासाठी आपण वर्क करतोय.